माझं नाव डॉक्टर सुषमा कातडे. मी या कार्यशाळेची समन्वयक म्हणून काम केलेलं आहे.
3 दिवसीय कार्यशाळा जी आपण आपल्या कॉलेजमध्ये राबवली, त्याबद्दल आपले मत काय बाबा?
या कार्यशाळेमध्ये झालेले विविध लेक्चर्स, त्याच्यामध्ये झालेले डिस्कशन्स या आणि त्याच्यानंतर आलेले यंग सायंटिस्टकडचे फीडबॅक यावरून असं वाटतं की आम्ही ही कार्यशाळा ज्या उद्देशाने घेण्याचं ठरवलं होतं ते उद्देश साध्य झालेले आहे. या व्यतिरिक्त या कार्यशाळेमध्ये आम्हाला आमच्या आदरणीय डॉक्टर एकबोटे सर यांच्याकडून जे मार्गदर्शन मिळाले आणि त्यानंतर आम्ही या कार्यशाळेचं जे आउटपुट आहे त्यामध्ये विविध कोलॅबरेशन व्हायला पाहिजे, आपण यावर नवीन एज्युकेशन पॉलिसीच्या संदर्भात चर्चा करायला पाहिजे, त्याही बद्दल आमची चर्चा झाली. विद्यार्थ्यांना विविध ठिकाणी पाठवून त्यांना कसं एक्सपोजर देण्यात येईल याबद्दलही बरीचशी चर्चा झाली. या कॉन्फरन्समध्ये साधारणपणे 27 स्टेट्समधून यंग सायंटिस्ट आलेले होते, सिनियर सायंटिस्ट आलेले होते. त्यामुळे त्यांच्याबरोबर आमचं कसं कोलॅबरेशन करता येईल, स्टुडंट एक्सचेंज कसं करता येईल, वेगवेगळे MOU sign करून आपल्याला रिसर्च प्रोजेक्ट कसे राबवता येईल आणि या सगळ्या रिसर्चचा सोसायटीसाठी कसा आपल्याला अप्लिकेशन्स करता येईल, या सगळ्यांची चर्चा झाली. विद्यार्थी बेसिक सायन्स या याच्याकडे विद्यार्थी कसे आपण अट्रॅक्ट करू शकू, त्यांना बेसिक सायन्सेसमध्ये कशी गोडी निर्माण करता येईल, रिसर्चमध्ये आपल्याला कशी गोडी, यावर बऱ्याचपैकी चर्चा झालेली आहे. Thank you.
तरुणांसाठी काही.